Hi hello friend, Shri Swami Samarth. तर रात्रीची सगळी कामं आवरली, जेवण वगैरे, त्यानंतर भांडे वगैरे सगळं किचन ते सगळं आवरून आम्ही इथे करंजा करायला बसलेलो आहोत. तर करंजा करायला घ्यावा म्हटलं तर ही बच्चे कंपनी काय आम्हाला ऐकत नव्हती. आम्हाला पण करायचं आहे, आम्हाला पण करायचं आहे म्हणून मध्ये मध्ये करत होती. तर त्यांचं थोडंसं झाल्यानंतर आम्ही पण मग करायला घेतलं. तर मजा मस्ती करत गप्पा मारत करंजा झाल्या. एकटीला म्हणजे मला आवडतच नाहीत करायला करंजा, कारण ते वाढतच जातं कितीही करत बसलं तर. त्यामुळं पण सगळे असले की मजा येते. त्यामुळं मग सगळं काम आवरल्यानंतर रात्री करायला घेतलो आम्ही करंजा. तर तुम्ही कोणते कोणते आयटम केले ते पण कमेंटमध्ये सांगा. आत्ता आमचा पहिलाच आयटम झालेला आहे. आता नंतर हळूहळू एक एक करेन मी आता उद्यापासून वगैरे. पण आत्ता सुरुवातच करंजापासून केलेली आहे. अनारशाचं वगैरे पीठ भिजवून ठेवलेलं आहे. तर इथे करंजा पूर्ण झालेल्या आहेत, तळून घेतलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.